केरळमधील मान्सूनबाबत आत्ताची सर्वात मोठी बातमी. अरबी समुद्रातील मान्सूनच्या शाखेने थोडीशी प्रगती केली आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या तीन ते चार दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. केरळमध्ये आजही बहुतांश ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्या, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. जर असा पाऊस उद्या किंवा परवापर्यंत राहिला तर मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याचं हवामान विभाग घोषित करेल. राज्यातील इतर भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्यासाठी थोडासा विलंब आहे. वीस तारखेच्या पुढेच राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणातील भागांमध्ये एक ते दोन तारखेपासून गडगडाटी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसून काही भागांमध्ये स्थानिक ढग तयार होऊन पाऊस होईल. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. सॅटेलाइट इमेजनुसार नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि त्यांच्या आसपासच्या भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाले. त्यामुळे आज रात्री या भागात पाऊस होईल. विशेषतः भंडारा आणि गोंदियाच्या आसपास वादळी वारा देखील पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, पण विशेष पावसाची शक्यता नसल्याचं सांगण्यात आलं आहे. नांदेडच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत. नागपूरच्या आसपासचे ढग दक्षिण पूर्वेकडे सरकतील. यामुळे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या आसपास भागांमध्ये गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस होईल. अर्जुनी, मोरगाव, लखणी, लखनादूर, चिमूर, नागाभीर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.